घर हे सोडू नका, भीमाची आज्ञा मोडू नका, भीमाची आज्ञा मोडू नका. बाबांच्या लाडक्या मुलानो, घर हे सोडू नका, भीमाची आज्ञा मोडू नका, भीमाची आज्ञा मोडू नका. काडी काडी जोडून जोडून घरटे हे बनविले, काडी काडी जोडून जोडून घरटे हे बनविले. पिता परी संभाळिले आणि हक्क मिळवून दिले. घट ज्ञानाचे स्वाधीन केले, घट ज्ञानाचे स्वाधीन केले, घट हे फोडू नका, भीमाची आज्ञा मोडू नका, भीमाची आज्ञा मोडू नका. परिश्रमाची शर्त करोनी संघटना बनविली, परिश्रमाची शर्त करोनी संघटना बनविली. समतेच्या सागरी विषमता कायमची बुडविली. समतेचे अन बंधुत्वाचे, समतेचे अन बंधुत्वाचे नाते तोडू नका, भीमाची आज्ञा मोडू नका, भीमाची आज्ञा मोडू नका. आणि आज आहे विजयादशमी म्हणजे दसरा, धम्मचक्रवर्तन दिन. म्हणून काय म्हटलं जातंय? नागपूरच्या दीक्षाभूवर केली होती प्रतिज्ञा, नागपूरच्या दीक्षाभूवर केली होती प्रतिज्ञा. स्मरणी असू द्या बुद्धाचरणी प्रज्ञाशील करुणा. शिखर यशावर चढणाऱ्यांना, शिखर यशावर चढणाऱ्यांना मागे ओढू नका, भीमाची आज्ञा मोडू नका, भीमाची आज्ञा मोडू नका. बाबांच्या लाडक्या मुलानो, घर हे सोडू नका, भीमाची आज्ञा मोडू नका, भीमाची आज्ञा मोडू नका, भीमाची आज्ञा मोडू नका. जय भीम.
या ठिकाणी खरोखर मी आपल्या ताळे भागाचं खूप अभिनंदन करू शकतो, कौतुक करू शकतो की आपण हा वर्षावासाचं कार्य प्रत्येक वर्षी आपण राबवत असतो आणि अत्यंत धम्माचं काम आपलं विभागामध्ये चालू आहे. मी आपल्या सर्वांना या आजच्या धम्मचक्रवर्ती सर्वांना शुभेच्छा देतो, सर्व कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो
यूट्यूबला लाईव्ह यूट्यूबला लाईव्ह
पकड की कशा काय केलं?
आणि आपल्या सर्व उपासक उपासक आज या ठिकाणी सर्व आपण उपयोग झाला त्यामुळे सर्वांचं अभिनंदन करतो आणि आभारी मानतो आणि ताळे भागात सुद्धा मी आभार मानेन.
लाईव्ह चालू होतं.
धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
यूट्यूबला लाईव्ह चालू केलेलं ना?
लाईव्ह चालू कट केलं सर.
यूट्यूब लाईव्ह केलेलं नाही की?
आता प्रवचन ऐकायचं ना आपल्याला. आता मी काय घेणार नाही, पण कुठल्या या साईडला घेऊ अजून?
जरा या साईडला घ्या. हां, बस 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 बस.
पास होतंय का? मी दिसतोय का बाबा? हा, का माझी उंची कमी आहे थोडी.
लाईव्ह गेलं ना?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर,
हाय, चालू आहे, तेच आहे.
बंद कर की जरा.
मगाचंच आहे चालू.
बरोबर का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असा उभा राहिलो का नाही? असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एक दिवशी सभा होती. मग सभा जर आता आज जरी बाबासाहेब असते आणि जर ताळ्यात कुठेतरी गावात सभा असते तर आपण किती पळत गेलो असतो. मग अशीच माणसं पळत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सभा आहे म्हटल्यानंतर एकापेक्षा.